नमस्कार, माझे नाव वैभव अडसरे, मी लोमेश कॅम्प्युटरचा संचालक. आज आपण एका विषयावर अ, बोलणार आहोत, ती म्हणजे अतिवृष्टी नुकसान भरपाई. आता एवढ्या दोन तीन दिवसात अतिवृष्टी नुकसान भरपाई अ, ही जाहीर झाली होती आणि सरकारने, राज्य सरकारने जाहीर केलं होतं की दिवाळीला आपल्याला नुकसान भरपाई ही भेटणार आहे. तर अ, मंगळवारपासून नाशिक जिल्ह्याला जी अ, वितरणाची रक्कम आहे ती प्रोसेस चालू अ, प्रक्रिया चालू आहे. तर अ, ज्या शेतकऱ्यांना पैसे पडले आहेत, काहींना नाही पडले आहेत, त्यांना मी मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की ज्यांना ज्या शेतकऱ्यांना अद्यापही पैसे पडले नाहीत त्यांनी ई केवायसी करणे गरजेचं आहे. आता ई केवायसी करणे गरजेचं आहे. आता ज्यांना पैसे पडले त्यांचं पण नाव यादीमध्ये आलेलं आहे ई केवायसी करण्यासाठी आणि ज्यांना नाही पडले त्यांना पण ई केवायसी करण्यासाठी त्यांचं नाव आलेलं आहे. आता मग ई केवायसी दोघांना करायची का का एकालाच करायची? अद्याप अजून तर तसं निर्णय अं, त्याला अं, जाहीर नाही झाला आहे, पण आमच्याकडे यादीमध्ये नाव आम्ही चेक केलं तर दोघांना ई केवायसी ही कंपल्सरी करावं लागणार आहे. तर अ, नुकसान भरपाई, आता काही शेतकरी बांधव आम्हाला म्हणतायत की माझं दोन हेक्टर क्षेत्र आहे तर मला इतकीच अमाऊंट आली, मला अ, दोन एकर क्षेत्र आहे तर मला इतक्याच प्रमाणे अमाऊंट आली. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे बोललो होतं की आमच्याकडे ज्या याद्या आल्या आहेत त्या किती क्षेत्राला किती अनुदान आहे हे आता तुम्हाला लाईव्ह पद्धतीने मी तुम्हाला इथं अ, व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला दाखवणार आहे. अ, तर आपण आता बघूया की अ, यांचं क्षेत्र आहे शामराव दाखू सावळे आणि मनीषा शामराव सावळे यांचं क्षेत्र आहे दोन एकर, म्हणजे किती I C R त्यांचं क्षेत्र आहे. आता गव्हर्नमेंटने त्यांना अनुदान किती अ, रक्कम दिलेली आहे म्हणजे पन्नास टक्के. जर I C R क्षेत्र आहे त्यांचं तर त्याला पन्नास टक्के म्हणजे एकरभर, तर एकरला अमाऊंट किती आलेली आहे तीन हजार तीनशे पंधरा. तशीच आप- पहिल्या फार्मरचं झालं, आता सेकंड फार्मरचं बघूया. आता सेकंड फार्मरचं क्षेत्र आहे एक हेक्टर शहाण्णव आर, तर एक हेक्टर शहाण्णव पैकी म्हणजे आता त्यांना फिफ्टी पर्सेंट अमाऊंट म्हणजे एक हेक्टरची अमाऊंट त्यांना किती आली आठ हजार एकशे साठ रुपये. ही वितरण केलेली रक्कम आहे. तर आपण बघू शकता इथं गट नंबर आहे, तुमचं क्रॉप लॉस आहे, तुमचं एरिया म्हणजे बाधित क्षेत्र किती आहे, तर या इथं पोर्टलवर सगळ्या पद्धतीने अमाऊंट पण दाखवलेली जाते आणि तुम्हाला वितरित केलेली रक्कम पण दाखवून दाखवलेली जाते. आता यामध्ये आपण बघितलं दोन फार्मरचे नाव बघितले, एक होतं अ, एक हेक्टर शहाण्णव आरचं आणि एक होतं दोन अ, दोन अ, म्हणजे दोन एकरचं. आता त्याच्यामधले तुम्हाला अमाऊंट पण दाखवले, ही गव्हर्नमेंटकडनं डिस्ट्रीब्युटेड अमाऊंट आहे म्हणजे वितरित केलेली रक्कम आहे. यामध्ये काही आपल्याला अ, म्हणजे तोंड पाहून सर्वे केलेला आपण जे ब्लेम करतो कोणालाही, तर ते तसं पद्धतीने झालेलं नाहीये. आता दुसरी गोष्ट मी तुम्हाला एक सांगतो की आमच्याकडे याद्या आल्या आहेत, तुम्हाला तुमचं नाव चेक करायचं असेल, तुमची केवायसी करायची असेल तर तुम्ही लोमेश कॅम्प्युटर या केंद्राला भेट द्या किंवा व्हॉट्सअपवरती मेसेज करू शकता किंवा आम्हाला कॉल करा. तुमची ई केवायसी आम्ही यशस्वीरित्या मोबाईलद्वारे करून देऊ. तुम्ही फक्त आमच्यावर विश्वास ठेवा. आम्हाला आम्ही तुम्हाला जी माहिती यशस्वीरित्या जी सांगितली, ज्या फार्मरला अजून पण काही क्युरी आली असेल किंवा अजून पण तुम्हाला काही प्रश्न असेल, तुम्ही आम्हाला व्यवस्थितरित्या विचारू शकता.
तुम्हाला.
त्या प्रश्नांचं सोल्युशन आम्ही तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आम्ही देऊ. आणि जे पण नवीन काही अपडेट येत राहतील ते आम्ही आमच्या जे इंस्टाग्राम अकाउंट आहे, जे यूट्यूब अकाउंट आहे, त्या अकाउंटवरती आम्ही तुम्हाला नवनवीन अपडेटही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला पण जॉईन व्हा, त्या व्हॉट्सअप ग्रुपला पण आम्ही नवनवीन जी सांगितली तुम्हाला त्यामध्ये काही डाऊट आला असेल किंवा माझ्याकडनं काही बोलताना चूक झाली असेल तर मला क्षमस्व माफ करावी. आणि जे व्हिडिओ मी टाकते त्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझं जे इंस्टाग्राम अकाउंट आहे, यूट्यूब जे अकाउंट आहे त्याला पण सबस्क्राईब वगैरे करून ठेवा. नवनवीन व्हिडिओ आपले येतच राहतील. धन्यवाद.